ढोल ताशांच्या व तुतारीच्या निनादात व हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये रस्त्यावर सजवलेल्या फुलांच्या रांगोळीच्या गालिच्यामध्ये, फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये सदानंदीचा उदे ग उदे, बोल भवानी की जय, आई राजा उदे उदेच्या जयघोषात हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पारंपरिक पद्धतीने खंडाळा तालुक्यातील शिरवळ गावचे ग्रामदैवत असणारे श्री अंबिका मातेच्या सासनकाठीचे पायीवारीचे शिरवळमधून मोठ्या भक्तिभावाने तुळजापूरकडे प्रस्थान झाले आहे. शिरवळ ग्रामदैवत श्री अंबिका माता सासनकाठीचे मानकरी शिवाजीराजे देशमुख, शंभूराजे देशमुख यांच्या हस्ते यावेळी सासनकाठीची पूजा करून बाजारपेठेतून तुळजापूरकडे सासनकाठीने मोठ्या भक्तिभावाने प्रस्थान केले. या प्रसंगी सातारा जिल्हा परिषद माजी अध्यक्ष उदय कबुले, खंडाळा पंचायत समिती माजी सभापती राजेंद्र अण्णा तांबे, गुरुदेवभाऊ बरदाडे, शिरवळ लोकनियुक्त सरपंच रविराज बापू दुधगावकर, उपसरपंच ताहेर काजी, माजी जिल्हा परिषद सदस्य स्वाती बरदाडे, ग्रामपंचायत सदस्य राहुल तांबे, अमोल कबुले, छाया जाधव, पूजाताई मगर, रुपाली गिरे, रोहित जाधव, दीपाली बोडरे, संजय देशमुख, आदेश भापकर, दिलीप गुंजवटे, सूरज राऊत, पुजारी नितीन शेटे, राजेश शेटे, बाळासाहेब जाधव, सलीम काजी यांच्यासह शिरवळ ग्रामस्थ व भाविक, विशेषतः महिला वर्गांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली आहे.